नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. वाजले आहेत 12. तर ना खूप घाई झालेली आहे. आज आहे शनिवार, तर संध्याकाळी निघायचं आहे. तर ना मी आज म्हटलं पटकन उपमा बनवते. ते एका साईडला रवा भाजवते आणि उपम्याला फोडणी दिली. उपम्यामध्ये मी बटाटा, शेंगदाणे, मूगडाळ भिजत घातलेली आणि कांदा आणि मिरचीची फोडणी दिली. तर कामाची घाई गडबड आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही बनवू शकले. तर आई वगैरे सगळ्यांना मी बोलवलं आणि एकत्र आम्ही उपमा केला. आज जेवण दुपारी बनवलं नाही आहे. तर अन्वीला बरं नव्हतं, तर तिला पटकन डॉक्टरकडे नेऊन आणलं, कारण आज आम्हाला संध्याकाळी निघायचं आहे रात्री 7:30ला. त्याच्यामुळे सगळे औषधं आणली, अँटीबायोटिक आणि हे डॉक्टरची औषधं आहेत. तर प्रवासात ही औषधं मी सगळी घेऊन जाणार आहे, कारण तिला ना हवा चेंज झाली की त्रास नको कसला व्हायला म्हणून. तर हे अँटीबायोटिक आहे, त्याच्यामध्ये हे सलाईन टाकायची त्याच्यामध्ये म्हणून. तर अन्वी ते खेळत बसलेली. अर्धे कपडे ना मी इस्त्रीला दिलेले आणि बाकीचे पॅकिंग करून ठेवली. 3 वाजले तरी झोपायला नाही मिळणार आता, कारण अन्वीची मस्ती चालू आहे. अन्वी ना औषधं घेऊनसुद्धा झोपली नाही आहेत. मी म्हटलं बाकीची कामं करून ठेवते, ही औषधं घेऊन जायची म्हणून एका साईडला ठेवून घेतलेली आहेत, म्हणजे विसरायला नको म्हणून. मुलं सोबत असतील ना आणि कुठे फिरायला जायचं असेल ना, तर त्यांची आधी सोय करून ठेवलेली बरी. त्याच्यामुळे स्नॅक्समध्ये खाऊ, बिस्किटं किंवा चिप्स किंवा असे इतर काही, आणि औषधं, मेडिसिन, साधारण सर्दी ताप खोकल्याचं आणि वोमिटिंग आणि लूज मोशन ही औषधं ना कुठेही गेलात ना तर ते कॅरी करावी मुलं असतील तर. तर 7:30 झालेले, आम्हाला लेट होत होता म्हणून घाईघाई चाललेली मी. आईने दोन्ही मुलांना धरलेलं आणि मी बॅग घेऊन चाललेली. तर इथे ऑटो भेटली पटकन. ऑटो आम्ही कळवा स्टेशनला घेऊन गेलो. तर मी पटपट पुढे जाऊन तिकीट काढायला गेली. तर इथून ना आम्हाला दादर स्टेशनला जायचं होतं. दादर स्टेशनवरून शिर्डी साईनगर भेटणार होती. तर प्रॉब्लेम काय झाला, तर इथे ना थोडा आईची तब्येत बिघडली, त्याच्यामुळे आई बोलली मी नाही येत आहे, मग मी घरीच जाते. त्याच्यामुळे मी मोठ्या भावाला ठाणा स्टेशनला बोलवलं आणि आई मग घरी गेली, कारण तिला ना थोडा दम लागत होता. तर म्हटलं पुढचा प्रवास ती करेल की नाही नीट माहिती नव्हतं, म्हणून मी मोठ्या भावाला बोलवलं ठाणा स्टेशनला. ही गाडी दादरवरून सुटणार होती, तर हे व्हिडिओमध्ये बघायला आई ओके होती, पण अचानक तिला दम कसा लागायला लागला हेही कळलं नाही. तर ही आमची ट्रेन होती. तर आईला आम्ही ट्रेनमध्येही बसवलं, पण तिला खूपच दम लागत होता. त्याच्यामुळे शेवटी फायनली आम्ही डिसिजन घेतलं की तिला ही ट्रेन ना ठाण्याला थांबणार होती 5 नंबर प्लॅटफॉर्मला. तर तिथे मी माझ्या मोठ्या भावाला बोलवून घेतलं. ते इथे ना आरोचं पाणी होतं, तर ते पाणी मी भरून घेतलं मुलांसाठी प्रवासाला. तर व आई आणि दीदी ठाणा स्टेशनला उतरणार होते. खूप गरम होत होतं, खूप म्हणजे खूप प्रमाणाच्या बाहेर गरम होत होतं. त्यात एवढ्या मोठ्या लगेज घेऊन ना माझी पळापळ झालेली आणि मी खूप दमलेली, त्यात आईची तब्येत बिघडलेली, म्हणून थोडंसं टेन्शन हे होतंच. पण फायनली ना अमोल इथे पुढे आलेले ना गाडीमध्ये सीट बुक करायला, त्याच्यामुळे मग मला टेन्शन नव्हतं. आणि इथे दादरला तिला सोडणं मला महत्त्वाचं नव्हतं, कारण ना मग मी काय केलं, तिला भावाला सांगितलं तू ठाणा स्टेशनला 5 नंबरला ये, शेवटचा डबा धरून उभा राहा तिथे येऊन, आणि आमची गाडी डॉट तिथेच बरोबर 5 मिनटात पोचली. तर दादरला ना ही 8 वाजता गाडी लागते साईनगर शिर्डी. सुटते एक साधारण 9:45ला, कारण 10 वाजून 3 मिनिटांनी ना बरोबर ठाण्याला ही लागते. त्याच्यामुळे ही डॉट 9:45, 9:30, 9:45ला ही अंदाजे तिथून सुटलेली. आई मला बोललेली, मला सोने बरं वाटलं ना तर मी पुढे कंटिन्यू करेल, नाहीतर मग नाही जमणार. आणि खरं तिला नव्हतंच बरं वाटत, त्याच्यामुळे मग भाऊ आला ठाण्याला, तिथे आईला उतरून दिला आणि आम्ही पुढच्या प्रवासाला चालू केलं. तर ही ना स्टॉप बहुतेक स्टेशन नाही घेत, लिमिटेड घेते. एक 3:45 वाजता ती डॉट साई शिर्डीला पोचते. तर इथे ना जिथे जिथे म्हणजे स्टॉप येत होते इगतपुरी, मनमाड वगैरे, तर तिथे जे खाऊवाले येत होते ते ओरडत होते खूप. त्याच्यामुळे अन्वी नेमकी झोपलेली होती. अर्णव माझ्या बाजूला होता आणि अन्वी अर्णवच्या अमोलच्या मांडीवर झोपलेली होती. तर तो मुलगा ना एवढ्या जोरात बोलवतो ना, त्याच्यामुळे अन्वी उठून बसली. तर 3 वाजले होते, 2:45 3 वाजलेले. 3:45ला ट्रेन डॉट तिथे पोचणार होती.
तर हीच ट्रेन ना रिटर्न दुसऱ्या दिवशी 10 वाजून 20 मिनिटांनी शिर्डी स्टेशनवरून निघते. ॲक्च्युली त्या स्टेशनने आम्ही येणार होतो, पण थोडंसं प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे आम्ही बसनी रिटर्न फिरलो. तर ते काय झालं हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की कळेल. शेवटी ना मी एका साईडला कॉर्नरला टेकून बसून राहिली आणि अमोल एका साईडला, आणि दोन्ही मुलांना कम्फर्टेबल झोपता येईल ना, तर असं झोपायला दिलं. तर ही व्हिडिओ इथेच संपवते. उद्याची व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, जेणेकरून येणारे व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी येतील. तर सगळ्यांनी काळजी घ्या. शुभरात्री.